हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Couch. काउचचा मराठीत अर्थ कोच, बिछाना, पलंग, लंबुडके आसन, हल्ल्यासाठी दबा धरून बसणे, विचार, कल्पना वगैरे व्यक्त करणे, फेकण्याच्या तयारीने धरणे किंवा विश्रांतीसाठी पहुडलेला असणे होत आहे. काउचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I sat on a couch in the doctor's chamber. दुसरा वाक्य आहे, The circular is couched in a vague language. तिसरा वाक्य आहे, She was sitting on the couch in the living room. चौथा वाक्य आहे, The sick child was lying on the couch.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.